लोकनेते शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सार्वजनिक वाचनालय गोकुळ नगर जेलदोड नाशिक रोड येथे राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा सरचिटणीस योगेश निसाळ यांच्या पुढाकाराने अभ्यासिका उद्घाटन तसेच भव्य शिबिराचे लोकसेवा दिनदर्शिका प्रकाशन आयोजित केला हो सत्य न्यायाचा मंत्र देतो या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ माजी खासदार समीर भुजबळ आमदार सरोज आहेर राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे जिल्हाध्यक्ष लोकसेवा कोंडाजी मामा आवड शहराध्यक्ष रंजन ठाकरे उपाध्यक्ष निवृत्ती महाराज आरंगळे विभागाध्यक्ष मनोहर कवडे आदी मान्यवरांची उपस्थितीत फीट कापून तसेच आकाशात फुगे सोडून वाचनालय वर्धापन दिनासह अभ्यासिकाचे उद्घाटन सह रक्तदान शिबिराचेही उद्घाटन करण्यात आले मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन तसेच दीप प्रज्वलन करण्यात आले आयोजकांच्या हस्ते आलेल्या सर्व मान्यवरांचा स्मृतिचिन्ह शाल देऊन सक्कर करण्यात आला योगेश निसाई यांनी राबवलेल्या उपक्रमास विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले आज या ठिकाणी त्यांनी रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन केले त्यात महिला वर्ग तरुण वर्ग इतरही सामाजिक सर्व कार्यकर्ते सगळ्या पक्षांचे या ठिकाणी उपस्थित राहून रक्तदान दात्यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तरी एका जवान जोडीदाराला विचारल्यावर त्याने सव्वीसाव्या वेळी आज या ठिकाणी रक्तदान करतोय अशा सगळ्या तरुणांना मी मनापासून शुभेच्छा देईन आणि योगेश भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी यांना जे काही हे नवे नवे, नवे उपक्रम सुचतात आणि ते पार पाडतात त्यांना धन्यवाद देईल त्यांनी त्यांना येणाऱ्या कुठल्याही अडीअडचणीमध्ये समीर भाऊ असतील भुजबळ साहेब असतील आम्ही असू आमच्याजोगे जे काही मदत हवी असेल त्या ठिकाणी आम्ही त्यांना मदत करू एक खात्री एक अभार मी थांबतो धन्यवाद माजी खासदार समीर यांनी ही पुस्तक भेट देत योगेश निसाळ यांच्या कार्याचे कौतुक केले अध्यक्ष आदरणीय पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त अख्या महाराष्ट्रभर जे आहे रक्तदान शिबिर आयोजित केलेली आहे त्यातलाच एक भाग जो आहे हा नाशिक पण घेण्यात आलेला आहे नाशिकमध्ये नाशिक, नाशिक रोड इथे योगेश जी निशाळ यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्याचबरोबर त्यांनी एक अभ्यासिका सुद्धा बांधलेली आहे त्याचं सुद्धा आज उद्घाटन झालं मी योगीजी निशाळ यांना मनापासून शुभेच्छा देतो असंच समाज कार्य राजकारणाच्या माध्यमातून ते करत राहो आणि या भागातील परिसरातील सगळे लोकांची सेवा त्यांचे हातून घडत राहो हीच प्रार्थना वेळाली मतदारसंघाचे आमदार सरोज आहे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले आज जेलरोड नाशिक रोड या परिसरात राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवस सप्ताहानिमित्त आमचे बंधू योगेशजी निसाळ यांनी या भव्य अशा अभ्यासिकेचं उद्घाटन केलेलं आहे आणि सरुन सर्व तरुण मानव महिला वर्गाला सोबत घेऊन भव्य असं हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे पवार साहेबांनी जेव्हा चर्चा करत होतो तेव्हा त्यांना पुस्तक प्रत्येक वेळी त्यांच्या हातात असतं तर योगेश भाऊ धन्यवाद म्हणते सर्व तरुण बांधवांच्या वतीने की आपण तरुणांच्या हाती पुस्तक दिलेलं आहे आणि रक्तदानासारख्या पवित्र दानाला आपण त्यांना सर्वांना उत्सुक केलेला आहे पराकृत केलेला आहे सर्वांच्या वतीने मी खूप आभार व्यक्त करते परिसरातील ज्येष्ठ नागरिकांचाही यावेळी सत्कार करण्यात आला तसेच योगेशने साथ त्यांनी आणल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान महारुद्र मित्रमंडळाच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक मधील नागरिकांची गरज ओळखून आपण ज्या समाजात जन्माला आलो त्याची काही देणं लागतो या विचारात पे बॅक टू सोसायटी या विचारात आम्ही वाढलेलो असल्यामुळे कुठंतरी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी सुरक्षित आणि चांगली जागा निसर्गरम्य जागा या ठिकाणी नव्हती त्याचप्रमाणे परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनींना अभ्यास करण्यासाठी म्हणून सोय व्हावी हा विचार करून आम्ही या ठिकाणी सावित्रीबाई फुले अभ्यासिका व सार्वजनिक खुले याचं उद्घाटन केलं यावेळेस अभ्यासिकेचं विधिमंडळाचे उपसभापती आदरणीय नरहरी झिरवाळ साहेब यांनी फित कापून उद्घाटन केलं आदरणीय समीर भाऊ भुजबळ हे यावेळेस उपस्थित होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते मी सर्वांना धन्यवाद देतो याही पुढे या, या परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर काम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू धन्यवाद जय जय जिजाऊ नगरसेवक गजानन शेलार अनिता भामरे सुरेखा निमसे रुपालिताई पठारे श्रीकृष्ण शंकर वाणी बाबूराव आव्हाडे जनार्दन भुसोडे शेख रियाज अहमद खंडेराव लहाने जावेद शेख विक्रम खरोटे दत्तामामा गीते मधुकरराव सापुते अनिल पगार सोनवण्या राजी चाळीस गावकरताई पाटील गौतम पगार अन्सारी संजय बोडके चौधरी मामा वजाहत शेख विठ्ठल नागरे लबडे सर मनोज भाबरे रतन भोर शिंदे काका आशा कदम राजाभाऊ शहाने पंढरीनाथ संदार निवृत्ती आहेर भगवान बिडवे प्रवीण जगताप कुशाल चौधरी रोहित कानडे दीपक सक्काळे सोमनाथ सहाने सर जितेंद्र बाराहते नंदू सानक यांच्यासह सा परिसरातील नागरिक महिला या सोहळ्यास उपस्थित होते यांचे न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाते नाशिक रोड